पैशांच्या वादातून भोरच्या पोंबर्डी गावातील 30 वर्षीय विक्रम गायकवाडची हत्या. 9 फेब्रुवारीला अशा बातम्या आल्या. विक्रमच्या डोक्यात, मानेवर, छातीवर, पोटावर धारदार शस्त्रांनी वार करण्यात आले होते. विक्रमचा जवळचा मित्र अनुज चव्हाणच विक्रमची हत्या केल्याचं पोलिसांसमोर कबूल केलं. विक्रमच्या भावाच्या तक्रारीवरून भोर पोलिसांनी अनुज चव्हाण विरोधामध्ये ॲट्रॉसिटी आणि हत्येचा गुन्हा दाखल केला. पैशांच्या वादातून अनुजनं विक्रमची हत्या केल्याचं तपासात समोर आलं. वरवर पाहता पैशांच्या वादातून होणाऱ्या इतर हत्येसारखंच हे प्रकरण वाटतं, पण या प्रकरणाला आता ऑनर किलिंगचा अँगल दिला जातोय. तो आरोपी अनुजच्या एका विधानामुळं. त्यानं आमच्या रक्ताला हात घातलाय असं अनुज त्याच्या काही लोकांना सांगत होता. त्यामुळे पैशांचा वाद हे आपल्या मुलाच्या हत्येचं कारण नसून त्यानं केलेल्या आंतरजातीय विवाह हे त्यामागचं खरं कारण असल्याचा संशय विक्रमच्या घरच्यांनी व्यक्त केलाय. मात्र पोलीस त्या अँगलनं तपास करत नसल्याचा आरोप विक्रमच्या कुटुंबियांनी केला आहे. त्यामुळं विक्रम गायकवाड हत्या प्रकरणी दलित संघटनाही आक्रमक झाल्याचं बघायला मिळतंय. भोरमधलं विक्रम गायकवाड हत्या प्रकरण नक्की आहे काय? त्याला ऑनर किलिंगचा अँगल का दिला जातोय? या सगळ्या प्रकरणात विक्रमच्या घरच्यांकडून होणारे आरोप काय, त्याचीच माहिती या व्हिडिओतून जाणून घेऊयात. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय BolBhidu. सगळ्यात आधी विक्रम गायकवाडची हत्या आणि त्यामागचं समोर आलेलं कारण काय ते बघूयात. भोरच्या पोंबर्डी गावातील 30 वर्षांचा विक्रम गायकवाड आपल्या आई, भाऊ आणि चुलत्यांसोबत एकत्र कुटुंबात राहत होता. विक्रम रोज संध्याकाळी भोरला आपल्या फोर व्हीलरनं जिमला जायचा. जिमवरून रात्री 9 पर्यंत तो घरी यायचा. पण 8 फेब्रुवारीचं विक्रमचं हे शेड्यूल थोडं वेगळं होतं. शेजारच्या वेनवडी गावात राहणारा विक्रमचा मित्र अनुज चव्हाणनं विक्रमकडून काही पैसे उसने घेतले होते. ते पैसे परत देण्यासाठी अनुजनं विक्रमला भेटायला बोलवलं. त्यामुळं आपण अनुजला भेटून येणार असल्याचं विक्रमनं आपल्या लहान भाऊ सागरला दुपारीच सांगितलं होतं. 8 फेब्रुवारीच्या संध्याकाळी नेहमीप्रमाणे विक्रम आपल्या MH 12 RF 9557 या गाडीनं जिमला गेला. पण नेहमी रात्री 9 पर्यंत घरी येणारा विक्रम त्या रात्री 9 वाजून गेले तरी तो घरी आला नाही. तो अनुजला भेटायला जाणार हे घरच्यांना माहीत असल्यामुळं त्यांनी थोडा वेळ त्याची वाट बघितली. पण 10 वाजले तरी विक्रम घरी न आल्यानं त्याच्या भावानं आणि चुलत्यानं त्याला फोन केले, पण ते त्यांना उचलले नाहीत. त्यातच त्याचे काका vitthal gaikwad यांनी घरच्यांना एक धक्कादायक माहिती दिली. जिमला जायच्या आधी विक्रमनं त्याच्या काकांना मला कुणीतरी मारणार असल्याचं सांगितलं होतं. हे ऐकल्यावर त्याच्या घरचे त्याला सारखे कॉल करत होते. त्याच्या आईने रात्री 10:45च्या सुमारास जेव्हा त्याला फोन केला तेव्हा तो फोन एका अज्ञात व्यक्तीनं उचलला. हा फोन पुण्यातल्या गुलटेकडी भाजी मंडईत आहे. मला हा फोन माझ्या भाजीच्या गाडीत सापडल्याचं त्या व्यक्तीनं विक्रमच्या आईला सांगितलं. विक्रमचा फोन तिसऱ्याच व्यक्तीकडे असणं आणि त्यानं आपल्या काकाकडं आपल्याला मारण्याची भीती व्यक्त करणं यामुळे विक्रमच्या घरचे घाबरले. त्यांनी ताबडतोब भोर पोलीस स्टेशन गाठत विक्रम बेपत्ता असल्याची तक्रार दिली. तेव्हा पोलिसांनी विक्रमचा शोध घ्यायला सुरुवात केली.
विक्रमच्या ओळखीच्या काही लोकांकडे चौकशी केल्यानंतर त्याला भोरमधल्या चौपाटी परिसरात काही जणांनी चहा पिताना बघितल्याची माहिती पोलिसांना मिळाली. तेव्हा पोलिसांनी चौपाटी परिसरातलं CCTV footage check केलं. तेव्हा विक्रम गायकवाड गाडी घेऊन महाड रोडनं पुढे गेल्याचं दिसून आलं. त्यानंतर पोलिसांच्या 2 टीमनं विक्रमचा शोध घ्यायला सुरुवात केली. त्यावेळी विक्रमची गाडी पोंबर्डी गावच्या हद्दीतील कॅनॉलजवळ सापडली. ज्या ठिकाणी ही गाडी सापडली ती जागा विक्रमचा मित्र अनुज चव्हाणच्या कुटुंबियांच्या मालकीची असल्याचं पोलिसांना समजलं. गाडीची नीट तपासणी केल्यावर गाडीच्या दरवाजावर आणि ड्रायव्हर सीटवर रक्त सांडल्याचं पोलिसांना आढळून आलं. तेव्हा विक्रमसोबत नक्कीच काहीतरी चुकीचं घडल्याची कुणकुण पोलिसांना लागली. पोलिसांनी रात्रीच्या अंधारातच सगळा परिसर पिंजून काढायला सुरुवात केली. तेव्हा गाडीपासून थोड्याच अंतरावर कॅनॉलच्या कडेला विक्रम हा रक्तानं माखलेल्या अवस्थेत पडल्याचं दिसलं. विक्रमच्या डोक्यावर, मानेवर, हातावर, छातीवर आणि पोटावर धारदार शस्त्रानं 18 ते 20 वार केल्याच्या खोल जखमा होत्या. त्यातून रक्त वाहत होतं. त्याला पहाटे 3 वाजता रामबागच्या सरकारी हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं, पण तिथे त्याला मृत घोषित करण्यात आलं. विक्रम अनुजला भेटायला जाणार असल्यामुळं आणि त्याचा मृतदेह अनुजच्याच कुटुंबियांच्या जागेत सापडल्यानं पोलिसांनी अनुजला अटक केली. अनुजनंही पैसे देण्याच्या वादातून विक्रमची हत्या केल्याचं कबूल केलं. आता विक्रमचा भाऊ सागरनं भोर पोलिसांमध्ये दाखल केलेल्या तक्रारीनुसार अनुज चव्हाण विरोधामध्ये ॲट्रॉसिटी आणि हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. मग तरीही विक्रमच्या हत्येला ऑनर किलिंगचं वळण का मिळतंय? तर विक्रमची हत्या ही त्यानं सप्टेंबरमध्ये केलेल्या आंतरजातीय विवाहातून झाल्याचा आरोप त्याच्या घरच्यांकडून करण्यात आलाय. विक्रमनं सवर्ण जातीतील मुलीशी लग्न केल्यानं त्याला मारण्याच्या धमक्या मुलीच्या घरच्यांकडून अनेकदा देण्यात आल्या होत्या. त्याबाबत विक्रमच्या घरच्यांनी त्याच्या हत्येची शक्यताही पोलिसांकडे व्यक्त केली होती, पण पोलिसांनी त्याकडे दुर्लक्ष केलं आणि दुसऱ्याच दिवशी त्याची हत्या झाल्याची माहिती काही माध्यमांकडून देण्यात आली आहे. त्यामुळे विक्रमच्या हत्येचा तपास हा चुकीच्या दिशेनं होत असल्याचा आरोप करत दलित संघटना आक्रमक झाल्याचंही बघायला मिळालं. 17 फेब्रुवारीला विविध दलित संघटनांनी निषेध म्हणून भोर तहसील कार्यालयावर मूकमोर्चाही नेला होता. विक्रम गायकवाड हत्या प्रकरणी विशेष तपास पथकाची मागणीही यावेळी करण्यात आली. आता विक्रमच्या घरच्यांचं नक्की म्हणणं काय आहे ते बघूयात. विक्रमचं शेजारच्या कान्हेवाडी गावातल्या सवर्ण समाजातील स्नेहा चव्हाण सोबत प्रेमसंबंध होते. 7 वर्षांपासून ते एकमेकांच्या संपर्कात होते. त्यातूनच त्यांनी 9 सप्टेंबर 2024ला रजिस्टर पद्धतीनं लग्न केलं. हा विवाह त्यांनी गुपचूप केला होता. याची माहिती स्नेहाच्या घरच्यांना त्यांनी दिली नव्हती. त्यामुळं लग्नानंतरही स्नेहा तिच्या घरी तर विक्रम आपल्या घरी राहत होता. आपल्या लग्नाची घरच्यांना माहिती देण्यासाठी ते योग्य वेळेची वाट बघत होते. पण विक्रम आणि स्नेहानं लग्न केल्याची माहिती तिच्या घरच्यांना मिळाली. त्यांनी लग्न केलेल्या रजिस्टर ऑफिसमधून एक पत्र गेल्या महिन्यात स्नेहाच्या घरी आलं.
त्यानंतर मुलगा दलित समाजातील असल्याचं कारण देत मुलीच्या घरच्यांनी झालेलं लग्न मान्य केलं नाही, तसंच लग्न मोडण्याचेही प्रयत्न केले असं विक्रमच्या घरच्यांचं म्हणणं आहे. स्नेहावर तिच्या घरच्यांनी विक्रमला सोडचिठ्ठी देण्यासाठी दबाव टाकला, पण स्नेहानं त्यांना जुमानलं नाही. हा वाद गावातील तंटामुक्ती समितीकडे गेला होता. तिथं विक्रमच्या कुटुंबाला बोलावलं नव्हतं. त्यामुळं मुलीच्या घरच्यांनी तंटामुक्ती अध्यक्षांना सगळा प्रकार सांगून विक्रम आणि स्नेहाचं लग्न मोडण्याबाबत चर्चा केली. त्यावेळी मुलीनंच लग्न मोडण्यास नकार दिला. तसंच या लग्नासाठी आपणच विक्रमला विचारणा केल्याचंही तिनं चर्चेत कबूल केलं होतं. त्यावर तंटामुक्ती समितीच्या अध्यक्षांनी उपस्थितांना लग्न मोडायला मुलामुलींची संमती नाही, त्यामुळं आपण हे लग्न मोडू शकत नाही, त्यांना विभक्त करू शकत नाही असं स्पष्ट केलं होतं, असं विक्रमचे काका vitthal gaikwad यांनी माध्यमांना सांगितलंय. विक्रम आणि स्नेहाची जेव्हा भेट व्हायची तेव्हा आपल्या घरातलं वातावरण खूप तापलंय, तसंच आपल्या दोघांच्याही जीवाला धोका आहे असं स्नेहा विक्रमला सांगायची. 8 फेब्रुवारीला विक्रमच्या काही मित्रांनी त्याला मुलीचा चुलत भाऊ शहरातून काही माणसं घेऊन तुला मारण्यासाठी येणार आहे असा सावधगिरीचा इशाराही दिल्याचं त्याच्या घरच्यांकडून सांगितलं जातंय. त्यामुळेच विक्रमची हत्या ही स्नेहाच्या घरच्यांनीच घडून आणल्याचा संशय विक्रमच्या घरच्यांनी व्यक्त केलाय. पण आता विक्रमची हत्या करणाऱ्या अनुज चव्हाणचा स्नेहाच्या घरच्यांशी संबंध काय असाही प्रश्न निर्माण होतो. आता विक्रम पोंबर्डी गावचा, त्याचा मित्र आरोपी अनुज हा वेनवडी गावचा, तर विक्रमची बायको स्नेहा चव्हाण ही कान्हेवाडीची. त्यामुळं हे तिघही वेगवेगळ्या गावचे असल्याचं दिसून येतं. पण ही तिन्ही गावं जवळजवळ म्हणजेच एकमेकांपासून फक्त 2 ते 3 किलोमीटरच्या अंतरावर आहेत. तसंच अनुज आणि स्नेहा चव्हाण हे एकमेकांचे नातेवाईक आहेत. दुसरीकडं अनुज जसा विक्रमचा चांगला मित्र होता तसाच तो स्नेहाच्या भावाचाही जवळचा मित्र होता. दबाव टाकूनही स्नेहा विक्रमला सोडायला तयार नसल्याचं पाहून तिच्या घरच्यांचा राग होता. त्यांनी आणि इतर काही नातेवाईकांनी हा प्रकार अनुज चव्हाणला सांगितला. विक्रम चांगला मित्र असला तरी त्यानं अनुजच्या जातीतील मुलीशी लग्न केल्याचा अनुजला राग होता. त्याचा जातीय अहंकार दुखावला गेला होता. विक्रमनं आमच्या रक्ताला हात घातलाय असंही त्यानं काही लोकांना बोलून दाखवलं होतं. त्यामुळं याच रागातून अनुजनं विक्रमला पैसे देण्याच्या बहाण्यानं बोलावून घेतलं आणि त्याची हत्या केल्याचा आरोप विक्रमचे काका vitthal gaikwad यांनी केला आहे. आताही स्नेहा तिच्या आई-वडिलांच्या घरी आहे. तिच्यावर तिच्या घरच्यांचा दबाव आहे. त्यामुळं विक्रमच्या मृत्यूनंतर आमचा तिच्याशी कोणताही संपर्क झालेला नाही असंही विक्रमच्या काकांनी सांगितलंय. विक्रमची आई nanda gaikwad यांनी या प्रकरणी पोलिसांनी योग्य ती चौकशी करून आरोपीवर कठोर कारवाई करावी, माझ्या मुलाची हत्या ही आंतरजातीय लग्न केल्यानं झाल्याचं सांगितलंय. आता या प्रकरणी दलित संघटनांनीही आक्रमक भूमिका घेतली आहे. याबाबत संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी पुण्याचे पोलीस अधीक्षक pankaj deshmukh यांची भेट घेऊन त्यांच्याशी चर्चा केली. यावेळी संघटनांनी पोलिसांच्या भूमिकेवरच संशय व्यक्त केला. या प्रकरणात सगळ्या बाजूंनी विचार करून त्या दृष्टीने आमचा तपास चालू आहे. आम्ही कोणत्याही प्रकारची शक्यता किंवा आरोप नाकारत नाही. त्यामुळं या प्रकरणाच्या तपासासाठी 8 अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा समावेश असलेल्या विशेष तपास पथकाची स्थापना भोर पोलिसांकडून करण्यात आल्याचं देशमुखांनी सांगितलंय.
फिर्यादी आणि साक्षीदारांवर कोणताही दबाव येऊ नये यासाठी ॲट्रॉसिटी कायद्यानुसार पीडित कुटुंबाला 24 तास पोलीस संरक्षण देण्यात येणार आहे. तसंच जिल्हा समाज कल्याण कार्यालयानं पीडित मातेच्या नावानं 4,25,000 रुपयांचा सहायता निधी वर्ग केल्याची माहिती देशमुखांनी दिली आहे. त्यामुळं विक्रम गायकवाड हत्या प्रकरणात विक्रमच्या घरच्यांनी केलेल्या आरोपांनुसार खरंच ऑनर किलिंगचा अँगल समोर येणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.